नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पोलीस भरतीला प्रश्न येतो का 112चा वर्ग किती? आता 112चा वर्ग किती असा प्रश्न आला तर आपल्याला कळतं की 112 गुणाकारात 112 याने आपला खूप वेळ वाया जातो. आता आपल्याला वेळ जर वाचवायचा असेल तर याच्यासाठी एक शॉर्ट मेथड आहे, ती अशी का 112 आपण इथं लिहून घ्यायचा आणि महत्वाचे म्हणजे 3 रेषा मारायचे, 1, 2 आणि 3. शेवटच्या रेषेमध्ये शेवटचा अंक घ्यायचा, मग त्याचा 2चा वर्ग. पहिल्या रेषेमध्ये पहिले 2 अंक 11चा वर्ग आणि मधल्या रेषेमध्ये या दोघांचा गट करायचा, म्हणजे 11 गुणाकारात 2 आणि परत त्याची काय करायची, दुप्पट करायची. मग आता बघा 2चा वर्ग किती येणार, 4. 11 दुने 22, 22 दुने 44 आणि इथं 11चा वर्ग 121. आता हे 4 जसेच्या तसे खाली घ्यायचे आणि यातील परत जो शेवटचा अंक असतो तो परत जसाचा तसा खाली घ्यायचा, राहिलेला अंक याच्यामध्ये फक्त प्लस करायचा. बघा 4 आणि 1 5, 2 2 आणि 1 1. आता हे 125 100 ह्या 44 मध्ये ऍड करायचे, म्हणजे 125 44 हा आला आपला 112चा वर्ग. यामुळे आपल्यावाली वेळ इथं कमी वाया जाईल आणि आपल्याला उत्तर एकदम ॲक्युरेसीने एकदम बरोबर उत्तर येत जाईल. पर्याय क्रमांक 1 हे आलं आपलं उत्तर. चला हा पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, याचं बरोबर उत्तर काढायचं आणि बरोबर उत्तर आपल्या कमेंटमध्ये द्यायचं. आवडल्यास नक्की शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.